अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी दत्त जयंती आली आहे. दत्त जयंतीनिमित्त भरपूर स्वामी भक्त, दत्त भक्त अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचं सात दिवसाचं पारायण करणार आहेत. स्वगृही करणार असतील म्हणजे स्वतःच्या घरी करणार असतील, ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही आहे, आणि काही जण सामूहिक पद्धतीने केंद्रामध्ये, मठामध्ये हे पारायण पूर्ण करणार आहेत. मी खरं सांगते, आता एवढी संख्या वाढली आहे ना स-, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यासाठी सप्ताहाच्या काळामध्ये की अक्षरशः केंद्रामध्ये जागा पुरत नाही आहे. शेजारी एखादी जागा अशी, अ, रेंटने घ्यावी लागत आहे केंद्राला, की तिथे सात दिवस सप्ताहाला बसवावं लागत आहेत. अक्षरशः लोक म्हणजे म्हणतात ना की बा त्या चांगल्यासाठी अक्षरशः भांडण होत आहे की नाही, मला जागा हवी आहे, मला सुद्धा पारायण करायचं आहे. कानाकोपऱ्यात जिथे जागा भेटेल केंद्रामध्ये, मठामध्ये, तिथे बसून ते पारायण पूर्ण त्यांना करायचं आहे, कारण की दत्त जयंती आहे आणि आपलं वर्षाची समाप्ती सुद्धा असणार आहे. म्हणजे जे आपलं वर्ष चालू आहे ते समाप्ती देखील होणार आहे. त्यामुळे वर्षाची समाप्ती आणि येणारं नवीन वर्ष हे सुखमय, आनंदमय आणि विना संकट, विना म्हणतात ना बघा विघ्नाचं आपल्याला जर पार पाडायचं असेल आणि स्वामी कृपा आणि दत्तकृपा सदैव आपल्या पाठीशी असायला हवी असेल तर नक्कीच येत्या या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंतच्या सप्ताह काळाच्या म्हणजेच अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळामध्ये नक्कीच सहभाग घ्या. मी जास्तीत जास्त तुम्हाला विनंती करेल, जर तुम्हाला खरंच वेळ असेल तर तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये सामूहिक पद्धतीनेच पारायणाला जास्त महत्व द्या. ज्यांना शक्यच नाही आहे केंद्रामध्ये, मठात जाणं, म्हणजे जवळपास केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, लहान बाळ आहे किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, त्यांनी नक्की घरामध्ये तरी का होईना नक्कीच पारायणाला बसा आणि या सात दिवस म्हणजे सात दिवस कसे निघून जातील तुम्हाला सुद्धा कळणार नाही. अशा प्रकारचे सात दिवस सप्ताह पारायण नक्कीच करायला विसरू नका. तर आता आजचा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे मंडळीनो, कारण की थंब वरून तुम्हाला कळालं असेलच, पण तरी सुद्धा एकदा सांगते की मंडळीनो, तुम्हाला जर तुमच्या स्वगृही, तुमच्या घरामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा असेल आणि ती पारायण करताना जर तुम्हाला घरामध्ये पूजा मांडणी कशा पद्धतीने आपण करायला हवी सप्ताहाच्या सात दिवसामध्ये त्याबद्दल माहिती नसेल, जे नवीन पारायणाला बसणार आहेत त्याच्यासाठी सांगते आहे. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना ऑलरेडी माहिती असेलच, पण जे नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना नव्याने इच्छा आहे पारायण करायची घरामध्ये, ते नक्कीच पूजा मांडणी ही आपल्याला करायला क्रमप्राप्तच आहे आणि पूजा मांडणी करूनच आपल्या समोर पारायण करायचं असतं. तर नक्कीच ती पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, साधी सोपी पद्धत सांगणार आहे, जास्त काही अवाढव्य त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. सोबतच खाण्यापिण्याचे सात दिवसात कुठले नियम पाळायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्वाचा आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मंडळींनो, आपणास सांगू इच्छिते, आता हा आपला जो अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंतचा अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होणार आहे. आता हा सात दिवसांचा सप्ताह काळ आहे.
मी सर्वप्रथम सांगेल, ज्यांना कोणाला इच्छा आहे, म्हणजे उद्या पारायण सुरू होणार आहे आणि आज तुमची इच्छा झाली आहे की मला नाही उद्यापासून पारायणाला बसायचं आहे, तर मी सगळ्यांना सांगते आहे की मी तुम्हाला माझ्या सर्वात पहिला एक व्हिडिओ आहे दोन तीन दिवसापूर्वीचा, त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या दादांकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच श्री गुरुचरित्र ग्रंथाची जी त्रेपन्न अध्यायाची पोथी आहे ती मागवून घ्या. खरं सांगते, कायमस्वरूपी तुम्हाला ती उपयोगी पडणार आहे. म्हणतात ना की पाचवा वेद तो ग्रंथ मानला गेला आहे. अशक्य गोष्टी ह्या आयुष्यात शक्य करण्याचे जे काही क-, काम आहे, ते कार्य जे आहे ते ही पोथी पार पाडत असते आणि सोबत दत्तकृपा तुम्हाला प्राप्त होत असते. कठीणातल्या कठीण संकटामधून मार्ग मिळवायचा असेल तर नक्कीच, आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करून घ्यायची असेल तर न-, नक्कीच आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्की करा आणि अनुभूती घ्या, नक्कीच घ्या. मी खरं सांगते शंभर टक्के. आता सर्वप्रथम आपल्याला पारायण करण्यासाठी पोथी ही क्रमप्राप्त आहे, पोथी आपल्याला पाहिजेच असते. नसेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला दादा घरपोच तुम्हाला ती पोथी देऊन देतील. आता तरी पण या आजच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण सुद्धा मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकेल, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अजून सुद्धा वेळ आहे, नक्कीच तुम्हाला, अ, त्यांना सांगा की लवकर आम्हाला कुरिअर करा, म्हणजे लवकर घरी पोहोचेल अठ्ठावीस नोव्हेंबरच्या अगोदर. जर तुम्हाला खरंच काही लग्न कार्य, काही, अ, कार्यक्रम नसतील घरामध्ये, सुतक विटाळते तर काही सांगून होत नाहीत गोष्टी, तरी सुद्धा सांगते हे मासिक धर्म महिलांना नसेल तर नक्कीच ही पोथी मागून घ्या आणि नक्कीच या पारायणामध्ये सहभाग घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला आता मी सांगू इच्छिते की आता आज म्हणजे तुम्हाला, अ, जी सात दिवसामध्ये आपल्याला ज्या दिवसापासून म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर पासून आपण जे पारायणाला सुरुवात करणार आहोत, त्या पारायण सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला एक दिवस अगोदरच आपल्याला रात्रीच आपल्याला पूजा मांडणी करून ठेवायची असते. आता तुम्हाला पूजा मांडणी कुठे करायची आहे, मी सगळ्यांना सांगेल की जिथे आपलं देवघर आहे, देवघरासमोर पूजा मांडणी करून पोथीचं पारायण करू नका. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पोथीचं पारायण हे तुम्ही एका वेगळ्या ठिकाणी वेगळ्या जागेमध्ये पूजा मांडणी करून तुम्ही पारायण तिथे करायचं आहे, पोथीची मांडणी करायची आहे. कारण की काय आहे, कारण की आपण जर देवघरासमोर पोथी मांडून जर तिथे पारायणाला बसलो तर नक्कीच सांगते तुम्हाला, ही जी पोथी आहे ज्या दिवशी तुम्ही म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरला ज्या ठिकाणी तुम्ही ही पोथी ठेवताल आणि पारायणाला सुरुवात करताल त्याच ठिकाणी ही पोथी सात दिवस तुम्हाला ठेवावी लागते, समाप्ती होईपर्यंत ती पोथी तुम्हाला हलवता येत नाही जागेवरून. म्हणून सांगते आधीच विचार करून विनिमय करून पूर्णपणे आधीच ठरवा की आपल्याला कुठे पूजा मांडणी करायची आहे आणि कुठे पोथी ठेवून त्याचं पारायण करायचं आहे. त्यामुळे सांगते ही पोथी तुम्हाला सात दिवस उचलता येत नाही. इतर जे आपण, अ, पोथीचं पारायण करतो त्या पद्धतीने वाचून झालं की उचलून ठेवायचं असं नाही आहे. त्या पोथीला धक्का सुद्धा लागता कामा नये. वाचन करताना सुद्धा पवित्रता राखून आपल्याला त्या पोथीचं पा-, पारायण करायचं असतं, वाचन करायचं असतं. आता मी तुम्हाला सांगते, माझं देवघर वेगळ्या ठिकाणी आहे. मी प्रत्येक वेळेस सांगते देवघर माझं मी, अ, एका ठिकाणी आहे आणि मी पारायण ज्यावेळेस करते घरामध्ये त्यावेळेस वेगळ्या ठिकाणी करते, कारण की कुठल्याही प्रकारची पोथी हलवता कामा नये आणि पूजेला सुद्धा कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये. आता मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करते साधी सोपी कुठली पद्धत आहे आपल्याला पूजा मांडणीची.
तर मंडळी तुम्हाला इथे दिसत असेल बघा, मी पूजा मांडणी कशा पद्धतीने आधीच करून ठेवलेली आहे. आता तुम्हाला एक सांगते की सर्वप्रथम आपल्याला जिथे पूजा मांडणी करायची आहे सात दिवसाच्या सप्ताहाची म्हणजेच पारणाची, त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची आजूबाजूला अडगळ असता कामा नये, कुठल्याही प्रकारची धूळ साचता कामा नये आणि तिथे कुणी जाणार नाही, लहान मुलं धक्का वगैरे लागणार नाही. सात दिवस त्या पोथीला, त्या पूजेला आणि अखंड दिव्याला याची काळजी घ्यायची आहे. म्हणून अशाच ठिकाणी आपल्याला त्या पारायणाची मांडणी करायची असते. आता मी ते चौरंग घेतला आहे, तुम्ही पाट किंवा चौरंग घेऊ शकता. ती तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला तुमच्या घरामध्ये, मी खरंच सांगते, स्वामींची सेवा करत असाल, स्वामींना गुरु मानलेला आहे किंवा स्वामींचं किंवा तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असाल तर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो आपल्याला असणं क्रमप्राप्त आहे. मी खरंच सांगते, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये जर असेल तर खरंच वाटतं एक वडीलधारी माणूस, एक मोठं काहीतरी आपल्या घरामध्ये अशी व्यक्ती आहे जी आपल्याकडे लक्ष ठेवून आहे. आणि खरं सांगते, जर स्वामी महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात असेल ना तर सर असं वाटतं की खरंच त्यांचं लक्ष आपल्याकडे आहे. आणि त्यांचं जर लक्ष आपल्याकडे असेल ना, दिवस रात्र जर आपण घरामध्ये वावरताना जर स्वामींचा फोटो आपल्यासमोर असेल किंवा अधिष्ठान घरामध्ये असेल तर कुठेतरी मन भीत वाईट गोष्ट करण्याच्या आधी आणि मनामध्ये वाईट विचार आणण्याच्या आधी नक्कीच मनामध्ये भीती निर्माण होते की नाही, स्वामी बघत आहेत, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये आहे, असं आपण वागायला नको. हे एक मनामध्ये विचार निर्माण होतात आणि त्या पद्धतीनेच आपल्याला सवय सुद्धा लागत असते. म्हणून स्वामींचं अधिष्ठान स्वामींच्या मूर्तीमध्ये, फोटोमध्ये नक्कीच असायला हवं. असं नाही की मोठाच पाहिजे, मोठीच मूर्ती पाहिजे, असं काही नाही आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही स्वामींचा फोटो घेऊन या किंवा तुम्ही मूर्ती सुद्धा घेऊन येऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे स्वामींचा फोटो इथे मी ठेवलेला आहे. त्याच्यानंतर स्वामींच्या फोटोच्या उजव्या हाताला बघू शकता तुम्ही, इथे स्वामींच्या फोटोच्या उजव्या हाताला इथे कलश ठेवलेला आहे. आता मी सांगू इच्छिते, कलश ठेवताना आपल्याला आता हा माझ्या घरातला हा मंगल कलश आहे खरं तर, आणि आता मला श्रीफळ आता वेळेवर अवेलेबल झालं नाही म्हणून मी हाच घरातला मंगल कलश इथे ठेवून तुम्हाला दाखवत आहे. पण तुम्ही अशा प्रकारचा आपल्या घरातला मंगल कलश इथे ठेवू नाही शकत. आपल्या सप्ताहातला जो काही नारळ आहे तो वेगळा ठेवायचा असतो, जो पूर्ण असतो. हा थोडासा सोललेला आहे, हा माझ्या कुलदेवीचा हा मंगल कलश आहे खरं तर. तर तुम्हाला इथे असा नारळ न ठेवता तुम्हाला पूर्ण न सोललेला श्रीफळ इथे तुम्हाला ठेवायचा असतो कलशावरती. आता कलश कसा मांडायचा तुम्हाला माहिती आहे, ते काही सांगायला नको, तरी पण सांगते थोडक्यात तुम्हाला. तर आपल्याला काय करायचं आहे, कलश ठेवण्याच्या अगोदर आधी कलशाला आसन द्यायचं असतं. इथे थोडंसं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, तांदळावरती हळद कुंकू टाकायचं, त्याच्यावरती एक तांब्या तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे स्वच्छ, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं सुपारी टाकायची आहे, विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे आणि पाच पानं ठेवायची आहेत. त्यानंतर तुम्हाला या कलशाला हळद कुंकू किंवा स्वस्तिक काढा तुम्ही आणि चारी पाच बाजूने तुम्हाला वरती म्हणजे चढत्या क्रमाने तुम्हाला हळद कुंकाचे पट्टे ओढायचे आहेत. ते केल्यानंतर तुम्हाला कलशामध्ये हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. आणि तुम्हाला त्याच्यानंतर ह्याच्यावरती पूर्ण श्रीफळ, परत सांगताय असा प्रकार श्रीफळ ठेवायचं नाही, हे मला आता पर्याय नाही म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. पण तुम्हाला पूर्ण न सोललेलं श्रीफळ नवीन एक नारळ आणायचं आहे आणि ते नारळ सप्ताहाच्या आदल्या दिवशीच आणायचं आहे सुरू होण्याच्या अगोदर. आणि त्यानंतर तुम्हाला इथे हे नारळ तुम्हाला ते कलशावर ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर तुमची तुम्हाला हळद कुंकूला रोज लावायचं आहे किंवा ज्या दिवशी तुमची पूजा तुम्ही म्हणजे मांडणी करणार आहात त्या दिवशी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे म्हणून तुम्ही हा मंगल कलश स्थापित करायचा आहे. तो केल्यानंतर त्याची रोज तिची पंचोपचार पूजा करायची आहे. जशी आपण स्वामींची रोज करणार सप्ताह काळामध्ये त्या पद्धतीनेच हळद कुंकू फुल अर्पण इथे आपल्याला करायचं आहे. आता हे झाला मंगल कलश तुम्हाला सांगते आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय काय पाहिजे आहे तर इथे छोटासा तांब्या घ्या. आता हा छोटासा माझ्याकडे एक तांब्या आहे, लोटा म्हणता हा आहे. अशा प्रकारे तुम्ही स्टीलचा घ्या, फुलपात्र घ्या तुमच्याकडे नसेल तर, किंवा अशा प्रकारे तुम्ही आणू शकता. तो पाणी पिण्यासाठी आपल्याला सात दिवस सप्ताहामध्ये आपल्याला तो स्वामींसाठी ठेवायचा असतो. दत्त महाराज किंवा अजून एक सांगते, स्वामींचा फोटो ठेवला तर अतिशय उत्तम, किंवा असे फोटो भेटतात बघा, दत्त महाराज मागे उभे आहेत, समोर स्वामी महाराज बसलेले आहेत, अशा प्रकारचा जरी ते फोटो ठेवला तरी सुद्धा चालेल. स्वामींचा फोटो सोबत दत्तांची मूर्ती जरी ठेवली तरी सुद्धा चालेल या सप्ताह या पूजाच्या मांडणीमध्ये. तर ते तुम्हाला सांगते इथे. त्यानंतर जे लोटा पाण्याचा रोज स्वामींना स्वच्छ धुवून स्वच्छ पाणी इथे आपल्याला त्यांना रोज सात दिवस तिथे ठेवायचं असतं. सोबत तुम्हाला इथे अखंड दिवा प्रज्वलित पाहिजे आहे. आता हा छोटा आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर खरं सांगते सात दिवस ज्या दिवशी तुम्ही या पूजेला सुरुवात करतात, ज्या दिवशी तुम्ही या दिवा तुम्ही प्रज्वलित करताल पहिल्या दिवशी, त्या दिवसापासून ते समाप्तीपर्यंत हा दिवस विजता कामा नये. जसं आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो त्या पद्धतीनेच तुम्हाला सात दिवस हा दिवा तुम्हाला विझू द्यायचा नाही आहे. कारण की दत्त महाराज सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरी आलेले असतात. ज्यांच्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण चालू असतं तिथे सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज ते असतात म्हणजे असतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे तर तुम्हाला अखंड दिवा इथे प्रज्वलित करायचा आहे, तेल संपू द्यायचं नाही, डोळ्यात तेल घालून तुम्ही देवा त्या दिव्याकडे लक्ष ठेवायचं आहे. आणि सोबत तुम्हाला तर सांगू इच्छिते इथे नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. मी समोर सांगेलच खाण्याचे नियम, पण तुम्ही सप्ताह काळामध्ये जे खाणार असाल तेच तुम्हाला इथे जी व्यक्ती पारायण करते आहे ती व्यक्ती सकाळ संध्याकाळ जे खाणार आहे तोच नैवेद्य इथे अगोदर ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या नैवेद्य ठेवल्यानंतर आणि आपण ज्यावेळेस पोथीचं वाचन करून होतं, पोथीचं वाचन झालं की आरती करायची असते सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती झाली की हा नैवेद्य त्या व्यक्तीनेच ग्रहण करायचा आहे, किंवा घरातलं थोडं थोडं आपण त्यातलं प्रत्येकाला प्रसाद म्हणून जरी दिलं तरी सुद्धा चालणार आहे. हे झालं. आता ही एवढीच मांडणी सिंपल करायची, तुम्ही अशा प्रकारे इथे ही पूजेची मांडणी करायची आहे. तर हे झाल्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पोथी कुठं मांडायची, तर जिथे पूजा इथे आपण मांडली आहे तिथे तिथेच पोथी मांडायची का, तर नाही. कारण की हे सर्व काही आपल्या रोज फुलं बदलायची असतात. रोज आज आपण पूजा मांडणी अशा पद्धतीने केली तर उद्या सकाळी आपल्याला असंच ठेवायचं का, तर नाही. आपल्याला ह्याची फुलं जी पारुशी ती काढून ठेवायची, निर्माल्यात टाकायची, स्वामींचा फोटो पुसून घ्यायचा, रोज त्यांना अष्टगंध लावायचा, कलशावरती जो नारळ आहे त्याला तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. नैवेद्य रोज सकाळ संध्याकाळ बदलायचा आहे आपल्याला. आणि रोज आता समजा आज प्यायचं पाणी तर ठेवलेलं आहे आणि पोथी वाचणार आपण, तर विचार करा पोथी वाचताना हे पाणी इथे समोर असणार आहे, तर त्या पाण्यामध्ये सुद्धा त्याची जी ऊर्जा आहे ती त्याच्यामध्ये उतरत असते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी हे पाणी डायरेक्ट फेकून न देता ते पाणी तुम्ही स्वतः आणि घरातल्या इतरांना थोडंसं प्रसाद म्हणून तुम्हाला प्यायला द्यायचं आहे, कारण की ती ऊर्जा त्याच्यामध्ये उतरलेली असते. त्याच्यानंतर ते पाणी पूर्ण आपण पिऊन संपवायचं आहे प्रसाद म्हणून, आणि नंतर दुसऱ्या दिवशी परत तो धुवून स्वच्छ प्यायचं पाण्याने आपल्याला ठेवायचा आहे. ते झाल्यानंतर आता पोथी कुठे मांडायची तुम्हाला सांगते. हे बघा, पोथीची मांडणी तुम्हाला इथे बघू शकत असाल. बघा, पोथीची मांडणी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. तर पोथी जी आहे ती आपल्याला इथे चौरंगाच्या पुढे आपल्याला पाटावर ही पोथी मांडणी करायची असते. इथे चौरंगावर पोथी ठेवायची नाही. आणि पोथी आपला वाचून झालं, इथे समोर आसन घ्यायचं, पोथीच्या समोर आसन ठेवायचं, आसनावर बसून आपल्याला पोथीचं वाचन करायचं आहे. आणि रोज पोथीचं वाचन झालं की ही पोथी आपल्याला उघडी ठेवायची का तर नाही. ही पोथी वाचून झाली की आपल्याला अशा पद्धतीने ही पोथी आपल्याला झाकून ठेवायची असते. स्वच्छ धुतले धुतलेला एखादा वस्त्र घ्या, कापड घ्या किंवा ब्लाऊज पीस घ्या नवीन एखादा, तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यावरती एक पाट घ्यायचा छोटासा, त्याच्यावरती तो वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती पोथी ठेवायची आणि वाचून झालं की हे अशा प्रकारे तुम्हाला रोज झाकून ठेवायचं आहे. आरती वगैरे नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं की आपल्याला तो झाकून ठेवायचा असतो. इतर वेळेस पण ज्यावेळेस तुम्ही पारायण करत नाही आहे त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ही ही जी पोथी आहे त्याची पवित्रता राखावी लागते आणि त्याच पद्धतीने तुम्हाला ती पोथी एका पवित्र जागेवरती तुम्हाला ठेवायची असेल, ती पण झाकून ठेवायची असते. तर हे झाले बघा, अशा पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे, जास्त काही तुम्हाला करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. आता खाण्यापिण्याचे मी तुम्हाला थोडक्यात नियम सांगते आणि मी नियमांसाठी म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी काय नियम पाळायचे आहेत त्यासाठी विशिष्ट एक मी व्हिडिओ करणार आहेतच, त्यामध्ये अजून सविस्तर सांगेलच मी, पण थोडक्यात तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगते खाण्यापिण्याचे काय नियम आहेत. तर तुम्हाला सात दिवस पहिल्याच दिवशी ज्या दिवशी पारायण सुरू करणार आहेत त्याच दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला एक धान्य निवडायचं आहे. गहू, ज्वारी किंवा तुम्ही भात म्हणजे तांदूळ, ह्या तीन पैकी एक धान्य तुम्हाला निवडायचं आहे. मग आता तुम्ही हे धान्य निवडल्यानंतर तुम्हाला सात दिवस पहिल्या दिवशी तुम्ही जे खाताल, चपाती खाली तर सात दिवस चपातीच खावी लागेल, सकाळ संध्याकाळ दुपार, किंवा तुम्ही ज्वारी निवडली, भाकरी निवडली तर तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ भाकरीच खावी लागेल सात दिवस. जर तांदूळ निवडले तर तुम्हाला ती सात दिवस तुम्हाला भातच खावा लागेल, त्याच्यावरती वरण सुद्धा चालणार नाही आपल्याला. म्हणून सांगते आहे यापैकी एक धान्य तुम्हाला निवडायचं आहे जे तुम्हाला तब्येतीसाठी चांगलं असेल, जे तुम्हाला पचायला हलकं असेल सात दिवस, ते तुम्हाला निवडायचं आहे. आणि सात दिवस तुम्हाला एक धान्यच खायचं आहे, सकाळ दुपार संध्याकाळ. आता याच्यामध्ये ज्या तुम्ही भाज्या ज्या आहेत त्या भाज्या सर्व प्रकारच्या भाज्या खाऊ शकता, फक्त त्या भाज्यांमध्ये कांदा लसूण टाकायचा नाही, कांदा लसूण मसाला देखील टाकायचा त्याच्यामध्ये नाही आहे आपल्याला. सोबत शेंगदाण्याचा कूट देखील टाकायचा नाही आहे, जे द्विदल धान्य आहे ते सुद्धा आपल्याला टाकायचे नाही आहेत. डाळी सुद्धा वापरायचे नाही भाज्यांमध्ये आणि आपल्याला वरण सुद्धा खाता येणार नाही सात दिवस. अशा प्रकारे हे त्याचे नियम आहेत. सोबतच आपल्याला सात दिवस तुम्हाला मी सांगू इच्छिते, तुम्ही जे काही खाणार असाल, जी व्यक्ती पारायण करते आहे ती जी व्यक्ती खाते आहे अन्न, एकधान्य असेल किंवा कांदा लसूण विरहित भाज्या खाते आहे, द्विदल धान्य सोडून सगळं जे खाते आहे ते सगळं तुम्हाला इथे पूजेमध्ये दाखवायचं आहे. भले तर समजा तुम्ही तुम्हाला जे सकाळी सकाळी तुमचा नैवेद्य तयार नसेल पण पोथीचं वाचन करण्या अगोदर तुम्ही ते वाटीमध्ये साखर ठेवा. सकाळी सकाळी जर तुम्ही करणार असाल तर साखर ठेवा, एखादं फळ ठेवा तरी सुद्धा चालेल, किंवा ड्रायफ्रुट्स ठेवा नैवेद्यामध्ये तरी सुद्धा चालेल. पण नक्कीच तुम्हाला रोज जे तुम्ही जेवणामध्ये जे अन्न ग्रहण करणार आहात पारायण कर पारायणाच्या काळामध्ये तेच अन्न तुम्हाला ते दाखवायचं आहे. आणि हो, दोन टाइम तुमची पोथीची आरती झालीच पाहिजे. सकाळी वाचलं की आरती करायची, वाचून झालं नैवेद्य दाखवून झाला की, आणि संध्याकाळी सुद्धा जेव्हा आपण दिवे लागण करतो त्यावेळेस सुद्धा पोथीची आरती करायची आहे. आणि सोबतच तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ह्या पोथीचं पारायण करत असताना रात्री विष्णू सहस्रनाम जे स्तोत्र आहे ते तुम्हाला पठण करूनच झोपायचं असतं. त्यामुळे ती एक पोथी नक्कीच मागवून घ्या किंवा जिथे भेटेल तिथे तुम्ही घ्या. मी तुम्हाला इथे फोटो क्लिप करेल विष्णू सहस्रनाम पोथीचा. ती पोथी खरंच जास्त महत्वाची आहे सप्ताहाच्या काळामध्ये. सात दिवस त्या पोथीचं रात्री आपल्याला झोपायच्या आधी वाचन करायचं असतं. त्याच्यामुळे आपले दिवसभरात जे काही दोष आहेत ते आपले माफ होत असतात. तर अशा पण तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला खाण्यापिण्याचे नियम काय पाळायचे आहेत. सोबत परान्न वर्ज्य करायचं, सात दिवस कुठल्याही प्रकारचं परान्न खायचं नाही आहे. मी खरंच सांगते, हात जोडून विनंती करते आहे, नक्कीच परान्न वर्ज्य करा सात दिवस. कुठल्याही जवळची व्यक्ती असू दे, पण तरी सुद्धा या सात दिवसाच्या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्हाला परान्न खाता येणार नाही. फक्त घरातल्याच बायको, बहीण, आई, वडील जे कोणी असेल तुम्ही तुम्हाला स्वतःच्या हाताचं तुम्ही खाऊ शकता बस. आणि एवढंच तुम्हाला पाळायचं आहे. अजून आपले भरपूर व्हिडिओ येतील याच्यावरती माहिती सांगणार आहेत. जर तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या विषयावर म्हणजे काही तुमची शंका असेल त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ करेल. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, मी त्यावरती एक तर उत्तर देईल किंवा त्यावरती सगळं एकंदरीतच एक व्हिडिओ पूर्ण करेल आणि तुम्हाला उत्तर देईल. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करा आणि यंदा सप्ताहामध्ये सहभाग घ्या. मी हात जोडून कळकळीची विनंती करते आहे, नक्कीच सहभाग घ्या आणि एकदा तरी हे पारायण करून बघा आणि अनुभूती घ्या आणि इतरांना सुद्धा सांगा आणि तुमच्या सोबत त्यांना सुद्धा पारायणाला बसवा. नक्कीच हात जोडून विनंती आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.